मुंबईचा भाजपचा अध्यक्ष अमित साटम चाट्या यांना आज एक स्टंटबाजी केलेली आहे. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर जाऊन स्टंट करणारे भाजपचे माणसं, भाजपचे लोक यांना लाजा कशा वाटत नाहीत मला हे समजत नाही. कारण बाळासाहेबांना आम्ही पवित्र स्थान मानतो. आमच्या जीवनातलं पवित्र स्थान म्हणजे काय असेल तर ते हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ. आणि त्या स्मृतीस्थळाच्या ठिकाणी जाऊन हा जर साटम स्टंटबाजी करत असेल तर या नालायकाला बोलण्याचा हक्क तमाम शिवसैनिकांना, महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना आहे. अरे साटम, तू जे आज काय स्टंटबाजी केलेला आहे, मेलेला तो जो मुलगा वारला अर्णव खैरे नावाचा, त्याचा आम्हाला दुःख आहे. त्याला मारहाण जी झाली त्याचं पण आम्ही त्या गोष्टीचं समर्थन करू शकत नाही. पण एक व्यक्ती वारल्यानंतर, मेल्यानंतर त्या मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारी तुझी अवलाद असेल साटम, तर तू भारतीय जनता पार्टीचा जे काय आमदार आहे सागर, तुला जे काय पद आहे, तर तू महाराष्ट्रात राहायच्या लायकीच नाहीस आणि मुंबईमध्ये राहायच्या लायकीच नाहीस. अरे नालायका, तुम्हाला हीच भाषा शोभते, नालायकच म्हणणार, हा साटम नालायक माणूस आहे. अरे नालायकांनो, या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदू आणि मुसलमान वाद करण्याचं काम कोण केलेलं आहे? हिंदू आणि ख्रिश्चन वाद लावण्याचं काम तुम्ही लोकांनी केलेलं आहे. तुमचे मंत्री उघड उघड, जे कोण राणे बिणे असेल, जो पडळकर असेल आणि दुसरा कोण तो नगरचा जगताप, उघड उघड मुसलमानाला शिव्या देणे, या महाराष्ट्रातील शांतता भंग करणे, ख्रिश्चनांना शिव्या देणे, मराठा विरुद्ध ओबीसी वाद लावणे, ओबीसी विरुद्ध दलित वर्गांचा वाद लावणे, अरे किती नालायकपणा आणि किती फालतू धंदे तुम्ही करता रे या महाराष्ट्रामध्ये. भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये दंगली वाढत आहेत. हा रेकॉर्ड आहे. मराठी माणूस हा मराठी माणसाची बाजू घेणारच. आणि मुंबईमध्ये तुमची आता अवस्था अशी झाली आहे ना, ना घर का ना घाट का धोबी का कुत्ता असं झालेले आहे. मराठी माणूस तुम्हाला मतदान करणार नाही. महाराष्ट्रातील आणि मुंबईमधला एकही मराठी माणूस तुम्हाला यावेळेस मतदान करणार नाही. तुम्हाला काय परप्रांतीयांची चाटायची चाटा, आम्हाला घेणं देणं नाही. परंतु आमच्या राजसाहेबाला आणि उद्धव साहेबाला जर कोण टार्गेट करत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. म्हणून साटम तुला सांगतो, तू जे काय स्टंटबाजी आज केलेला आहे शिवतीर्थावर, सद्भावना मिळावे किंवा सद्भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून जे काय तुम्ही काय पोस्टर लावलेले आहेत, अरे सद्भावना तुमच्या मनामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. मध्यंतरी या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ पडला, किती शेतकरी मरण पावले. त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातला अश्रू पुसायला फक्त उद्धवसाहेब ठाकरे बाहेर पडले आणि तुम्ही फक्त राजकारण केलात. शेतकऱ्यांच्या टाळूवरचे, मेलेल्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद तुमची, तुमची लायकी नाही. सद्भावना ही पत्रक काढणे किंवा असले धंदे करणे तुमची लायकी नाही. तुम्ही ठाकरेंना टार्गेट करत आहात. आता मराठी माणूस तुम्हाला माफ करणार नाही. अरे काल परवा आमचा एक शिवसैनिक सुरेंद्र पाचाडकर, त्याला मुंबईमध्ये एका परप्रांतीयानं मारून टाकलं. त्यावेळेस तुला वाटलं नाही रे की मराठी माणसावर अन्याय होते, मी रस्त्यावर उतरेन, माझी भारतीय जनता पार्टी रस्त्यावर उतरेन, यावेळेस तुला वाटलं नाही? नालायकानो, फक्त तुम्हाला परप्रांतीयांची मतं पाहिजे, पण मराठी माणसाची तुम्हाला काय घेणं देणं नाही. मराठी माणसाला तुम्ही एक हे ठेवलंय, तुम्ही मराठी माणसाला तुम्ही चिल्लर समजताय, पण मराठी माणूस तुमच्या सगळ्याचा बाप आहे. आणि तुम्ही आज आमच्या दैवताच्या पाया पडायला आलात. नालायकानो, ज्यावेळेस आमचं हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं 17 नोव्हेंबर रोजी ज्यावेळेस महानिर्वाण होतं, त्यावेळेस तुम्ही कुठले भारतीय जनता पार्टीचा एकही माणूस आला नाही तिथं शिवतीर्थावर. आता फक्त आंदोलन करण्यासाठी, काहीतरी स्टंटबाजी करण्यासाठी तुम्ही जी नखरे करतायत, नालायकानो, तुम्हाला याचा हिशोब चुकता करावा लागणार. आणि मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टी हद्दपार केल्याशिवाय हा मराठी माणूस सहन करणार नाही, शांत बसणार नाही. जय महाराष्ट्र.